Kadam Parth पवारांच्या जमीन व्यवहाराच्या प्रकरणामध्ये जे नवीन तपशील समोर येत आहेत ते अतिशय धक्कादायक आणि चक्रावून टाकणारे आहेत. 11,000 रुपये तुमच्या खिशामध्ये आहेत म्हणून तुम्ही कुठली 44 एकरांची सरकारी जमीन खरेदी करू शकाल का? हा प्रताप या व्यवहारामध्ये करून दाखवण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पार्थ पवारांचं नाव FIRमध्ये का नाही हा प्रश्न पहिल्यापासून सगळेजण उपस्थित करतायत. त्याच्याबद्दल सुद्धा काही धक्कादायक तपशील आज काही वर्तमानपत्रांनी छापलेले आहेत. व्यवहार झाला 20 मे 2025ला आणि त्याच्यानंतर अवघ्या 6 दिवसामध्ये पार्थ पवारांच्या कंपनीनं बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला पत्र लिहून या जागेवरचा ताबा सोडण्यासंदर्भात कळवलेलं होतं. जून महिन्यामध्ये याच कंपनीच्या वतीनं काही लोक जातात आणि बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या लोकांना धमकावतात ही जागा खाली करण्याच्या नावानं. त्यामुळं हे जे धमकावणारे लोक आहेत त्यांची पण नावं FIRमध्ये का नाही आहेत? सरकारी संस्थेला सरकारी जमीन खाली करा असं सांगणं म्हणजे या राज्यामध्ये गुन्हा नाही आहे का? आणि जर नसेल तर अशा पद्धतीची मोकळीक पुन्हा उद्या अशा अनेक गुंडांना मिळणार आहे का? हा याच्यातला अतिशय गंभीर प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जी चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे तीच कशी बोगस आहे आणि या चौकशी समितीमध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांना या संपूर्ण व्यवहाराची पहिल्यापासून माहिती होती. म्हणजे धक्कादायक बघा की डिसेंबर 2024मध्ये शीतल तेजवाणी नावाची बाई हा जो BSIचा सगळा कॅम्पस आहे 44 एकरांचा, की जो पूर्वी महारवतनाची जमीन सरकारनं घेऊन BSIला दिलेली होती 1955मध्ये, सुरुवातीला 1973पर्यंत आणि नंतर 2038पर्यंत हे लीज जे आहे ते देण्यात आलेलं होतं. त्याचा ताबा जो आहे तो BSIला देण्यात आलेला होता. आता शीतल तेजवाणीनं काय केलं तर या लीजच्या व्यवहारामधलं जे सेक्शन 13 आहे, नियम क्रमांक 13 आहे, त्याच्यावरती बोट धरून हा सगळा व्यवहार जो आहे तो करण्याचा प्रयत्न केलेला होता. आता त्या लीजच्या करारामध्ये नियम 13 असं सांगतो की जर उद्या या महारवतनाच्या मूळ मालकांनी ठराविक रक्कम भरून शासनाला नजराणा अदा करून जर त्याच्यावरती दावा केला तर संस्थेला ही जागा जी आहे ती परत करावी लागेल. आता ही अशी एक औपचारिक अट जी आहे ती कुठल्याही लीजच्या व्यवहारामध्ये असते. आणि धक्कादायक बाब म्हणजे अशा पद्धतीनं केवळ 11,000 रुपये भरून 44 एकरांची बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया जी केंद्र सरकारची संस्था आहे आणि जी केवळ पुणे नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर इतर जवळपास आजूबाजूच्या कर्नाटक, गोवा यासारख्या राज्यांसाठी एकत्रितपणे काम करते, त्या सरकारी संस्थेची जमीन 11,000 रुपयामध्ये खाली करण्याचा हा प्रकार चालू होता. म्हणजे महारवतनाचे जे मूळ मालक या बाईनं शोधून काढलेले होते 272, त्यांच्यापैकी सुद्धा काही लोकांच्या पॉवर ऑफ अटर्नी करताना गैरप्रकार केलेले होते, हा एक आरोप वेगळा. पण या 272 लोकांच्या नावानं पॉवर ऑफ अटर्नी स्वतःला मिळवून ही बाई 30 डिसेंबर 2024ला जिल्हाधिकाऱ्यांना, नाव लक्षात ठेवा, जिल्हाधिकारी पुणेंना कळवते की अशा पद्धतीनं 11,000 रुपयांचा DD आम्ही डिपॉझिट केलेला आहे on behalf of Mahar Vatan land owners, आणि दावा करते ही जागा जी आहे ती आमची असली पाहिजे म्हणून. म्हणजे जिल्हाधिकारी पुणेंना या व्यवहाराची पहिली कल्पना 30 डिसेंबर 2024ला आली, बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये तहसीलदार सूर्यकांत येवलेनं लिहिलेली जी दोन पत्र आहेत ती हे दाखवतात की या सगळ्या व्यवहाराची कल्पना प्रशासकीय व्यवस्थेला जून महिन्यामध्येच आलेली होती. म्हणजे खरं तर त्याच्या आधीच आलेली आहे, पण जर आपण कागदोपत्री जरी व्यवहार लक्षात घेतला, तेव्हाच जरी कम्युनिकेशन लक्षात घेतलं तरी सुद्धा हे स्पष्ट होतं की या सगळ्या व्यवस्थेला जून महिन्यामध्येच या सगळ्याची कल्पना आलेली होती. 9 जूनला हा सूर्यकांत येवले जो आहे तो बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला एक पत्र लिहितो आणि तो असं सांगतो की तुमचं लीज डील जे आहे ते टर्मिनेट करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही जमीन जी आहे ती आता व्हॅकेट केली गेली पाहिजे. आता हे पत्र मिळाल्यानंतर बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे लोक अर्थातच घाबरले, एवढी मोठी केंद्र सरकारची संस्था आणि एक तहसीलदार आपल्याला सांगतोय. मग त्यांनी या संदर्भातलं पहिलं पत्र 16 जून 2025ला जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे आणि या संदर्भात वस्तुस्थिती नेमकी काय आहे हे तुम्ही एकदा स्पष्ट करा असं म्हणत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचं क्लॅरिफिकेशन आणि इंटरव्हेन्शन मागितलेलं आहे. म्हणजे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना 30 डिसेंबर 2024ला शीतल तेजवानी नावाची बाई पॉवर ऑफ अटर्नीच्या नावानं या जागेवरती आपला क्लेम करते, 11,000 रुपये डीडीनं भरल्याचं सांगते, याची माहिती आहे. 16 जूनला बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे लोक तहसीलदारांच्या पत्रानंतर जिल्हाधिकाऱ्यांना जर पत्र लिहितात तर जिल्हाधिकाऱ्यांना हे सगळं प्रकरण त्याच वेळी माहिती आहे. आणि जर जिल्हाधिकाऱ्यांना माहिती आहे 16 जूनला तर ते पुण्याच्या पालकमंत्र्यांना कसं माहिती नाहीये? पुण्याच्या पालकमंत्र्यांचा आठवड्यातनं 2-3 वेळा संवाद तिथल्या सगळ्या शासकीय यंत्रणेशी होत असेल आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे केवळ तहसीलदार लेवलला तर हा निर्णय होऊ शकत नाही. 11,000 रुपयांचा DD घेतला आणि 40 एकरांची ही जी जमीन आहे पूर्वी महारवतनाच्या नावे असलेली, आत्ता तिचा ताबा सरकारीच आहे. हा एक बारीक फरक जो आहे तो लक्षात घेतला पाहिजे. आणि महारवतनाची एखादी जमीन रिग्रँट करताना खूप त्याच्यामध्ये अटी असतात, सोबतच जी परवानगी लागते ती अशा फुटकळ शासकीय अधिकाऱ्यांची आणि कुठल्या तरी गव्हर्नमेंटच्या एका माणसाची लागत नाही, त्याच्यासाठीची प्रक्रिया क्लिष्ट आहे. आणि तरीसुद्धा इतका मोठा व्यवहार तहसीलदार लेवलचा माणूस करतो. 20 मे 2025ला ही नोंदणी झाली यांच्या व्यवहाराची आणि पुढच्या 6 दिवसामध्ये पार्थ पवारांची कंपनी कुठल्या अधिकारामध्ये हे पत्र लिहिते आणि तहसीलदारांना हे पत्र लिहितात ते 26 तारखेचं आणि सांगतात की हे जे लीज टर्मिनेशन जे आहे ते तातडीनं करा. म्हणजे बघा, अवघ्या 6 दिवसामध्ये पार्थ पवारांची ॲमेडिया कंपनी सूर्यकांत येवले तहसीलदारांना पत्र लिहून सांगते की आमच्यात हा व्यवहार झालेला आहे आणि आता टर्मिनेशन जे आहे लीज या संस्थेची ती रद्द करा म्हणून, आणि त्याच्या आधारे तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहित आहेत. आता पुढची एक अजून बारीक गोष्ट लक्षात घ्या की 14 जूनला हे 16 जूनला, सॉरी 16 जूनला हे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र जातं. त्याचवेळी BSIच्या संस्थेवरती काही लोक गेलेले होते आणि त्यांनी ही जागा खाली करा अशी धमकी दिलेली होती. आता पुढं काय झालं बघा, 16 जून नंतर जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना कळलं त्याच्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या दुसऱ्या एका तहसीलदारानं सब डिव्हिजनल ऑफिसरला या सगळ्या संदर्भातला एक रिपोर्ट मागितला 24 जूनला. 14 जुलैला पुन्हा एकदा सब डिव्हिजनल ऑफिसर्सनं सूर्यकांत येवलेंना या सगळ्या संदर्भातला एक रिपोर्ट द्यायला सांगितला BSIच्या पत्रावरती आणि तो 24 तासामध्ये द्या असं सांगितलेलं होतं. त्याच्यावरती सुद्धा सूर्यकांत येवलेचा रिपोर्ट आलेला आहे आणि तो रिपोर्ट असं सांगतो की क्लॉज 13 जी मगाशी मी तुम्हाला सांगितली त्या संपूर्ण लीजच्या व्यवहारामधली, त्याच्या आधारे आता आपला ताबा म्हणजे या संस्थेचा ताबा त्याच्यावरती राहिलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे ज्या लोकांना, ज्या जिल्हाधिकाऱ्यांना जून महिन्यापासून या सगळ्याची कल्पना आहे आणि त्यांना कल्पना आहे तर पालकमंत्र्यांना पण कल्पना आहे, कारण इतक्या मोठ्या 40 एकरांच्या सरकारी जमिनीबद्दल जर असं काही होतंय तर ही गोष्ट जिल्हाधिकाऱ्यांनी वेळीच अजून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना का कळवली नाही याच्याबद्दल त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. जे IGR आहेत पुणे विभागाचे त्यांना सुद्धा या सगळ्या संदर्भात जबाबदार धरलं पाहिजे, कारण त्यांनी ही सगळी गोष्ट जी आहे ती इतक्या लाईटली कशी काय घेतली, वरच्या सरकारी यंत्रणेपर्यंत का नाही कळवली, हा प्रश्न उपस्थित होतो आणि त्यांच्यावरती खरं तर म्हणजे जबाबदारी फिक्स केली पाहिजे. पण त्याच्याऐवजी झालंय काय, जी चौकशी समिती स्थापन झालेली आहे 9 लोकांची, त्याच्यामध्ये हेच लोक आहेत, जिल्हाधिकारी पण आहेत आणि पुण्याचे IGR जे आहेत त्यांचा पण याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे काय फायदा जर हेच लोक या सगळ्या गोष्टीची तपासणी करणार असतील तर. आणि त्या चौकशी समितीमध्ये पण बघा की त्याचा उद्देश काय सांगितलाय, तर मौजे मुंडवा तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर 88 मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी समिती नियुक्त. म्हणजे केवळ दस्त नोंदणीमध्ये झालेल्या अनियमिततेची चौकशी होणार आहे, ज्याच्यामध्ये अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्यासोबत विभागीय आयुक्त पुणे, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, त्याच्यानंतर नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव महसूल विभाग असे 6 लोक याच्यामध्ये आहेत. म्हणजे 6 पैकी किमान 2 तर लोक जिल्हाधिकारी आणि IGR असे आहेत की जून महिन्यापासून कागदोपत्री आणि त्याच्या आधी खरं तर त्यांना या सगळ्या व्यवहाराची कल्पना होती. आता इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांची जी बाजू आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की आपल्याला हे असं चाललं हे माहिती होतं, पण दस्त नोंदणी झालेली आहे याची कल्पना आपल्याला नव्हती आणि BSIच्या लोकांना आपण ॲश्युअर केलेलं होतं की तुम्ही बिनधास्त राहा, याच्यामध्ये पुढं काही होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण जर इतकी मोठी गोष्ट आहे तर ती त्यांनी 3-4 महिने, म्हणजे आत्ता सूर्यकांत येवलेवरती जो गुन्हा दाखल होतोय तो जून महिन्यामध्ये तातडीनं दाखल व्हायला पाहिजे होता. ज्या क्षणी हा सूर्यकांत येवले कोणीतरी टिनपाट तहसीलदार 44 एकरांच्या सरकारी जमिनीवरचा ताबा एखाद्या केंद्रीय संस्थेला खाली करायला सांगतो, त्याच वेळी त्याला खरं तर नोटीस बजावून त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती. पण तेव्हा फक्त रिपोर्ट मागवला गेला, मग नंतर हे सगळं प्रकरण 3-4 महिने शांत कसं, आणि आत्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये ही बातमी उजेडात आल्यानंतर सूर्यकांत येवलेवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तोपर्यंत हे सगळे अधिकारी नेमकी कशाची वाट बघत होते? आणि या ज्या अधिकाऱ्यांना या व्यवहाराची इतक्या पहिल्यापासून कल्पना आहे तरी देखील यातल्या गोष्टी पुढे सरकत गेल्या, तेच अधिकारी चौकशी समितीमध्ये असणं म्हणजे निव्वळ फार्स आहे. ज्यांना प्रश्न विचारायचे तेच लोक जर चौकशी करणार असतील तर या चौकशीला काहीही अर्थ नाहीये, हेच याच्यामधून दिसतंय.
आणि राहता राहिला मुद्दा पार्थ पवारांचा. पार्थ पवारांच्याबद्दल काही लोक असे म्हणत होते, म्हणजे त्यांचा दावा असा होता की मुळात रजिस्ट्रार ऑफिसमधून दस्त नोंदणी करणं हे त्यांचं काम आहे, रजिस्ट्रारचं काम आहे, आणि ज्या अर्थी त्यांनी या सगळ्या जमिनीची खात्री करून दिलेली नाहीये, त्याचे टायटल्स व्यवस्थित आहेत की नाही, त्याचं पॉवर ऑफ अटर्नी व्यवस्थित आहेत की नाहीत, हे सांगणं हे त्यांचं काम आहे. आणि पार्थ पवारांनी तर पैसे दिले ना, म्हणजे एक प्रकारे त्यांची पण फसवणूक झालेली आहे असा काही दावा लोक करत होते. पण मुळामध्ये ज्या अर्थी व्यवहार पूर्ण झाल्यानंतर पार्थ पवारांची कंपनी 6 दिवसामध्ये तहसीलदारांना सांगते की आता याचा ताबा खाली करायला सांगा. पुढची गोष्ट म्हणजे हे जे कथित धमकावणारे लोक आहेत त्यांच्याबद्दलच्या बातम्या छापून आलेल्या आहेत, टाइम्स ऑफ इंडियामध्ये आज बातमी छापून आलेली आहे. तर हे लोक कोण होते, त्यांच्यावरती गुन्हा अजून का दाखल नाहीये, हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित राहतो. आणि म्हणून हे सगळं प्रकरण जे आहे जितकं वाटतं त्याच्यापेक्षा फार धक्कादायक आणि गूढ बनलेलं आहे. म्हणजे राजकीयदृष्ट्या याचा एक अर्थ असा आहे की हे प्रकरण उजेडात यावं, पार्थ पवार आणि पर्यायानं अजित पवारांची बदनामी व्हावी हा उद्देश कदाचित भाजपचा असेलही. पण जेव्हा हे प्रकरण उजेडात आलंय त्याच्यानंतर ज्या लोक पद्धतीनं ह्या सगळ्या प्रकरणावरती पांघरून घातलं जातंय त्याच्यामध्ये उत्तरं भाजपपासून सगळ्यांनी देणं आवश्यक आहे. महसूल मंत्र्यांना सुद्धा जबाबदार धरलं पाहिजे, त्यांच्या खात्यामधला हा असा व्यवहार होत होता आणि त्याची कल्पना त्यांना नव्हती का? आणि म्हणून हे सगळं प्रकरण जे आहे ते सामान्य जनतेला कशा पद्धतीनं गृहीत धरतं आणि या सगळ्या व्यवस्थेची चेष्टा कशी लावलेली आहे हेच दाखवणार आहे. म्हणजे बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाची ही जमीन जो लीज करार झालेला आहे, भाडे करार झालेला आहे, 2038 पर्यंत जो ग्राह्य आहे त्याच्यामधला एक काहीतरी सेक्शन 13चा आधार घेत ही शीतल तेजवाणी नावाची बाई 272 लोकांच्या नावानं एक पॉवर ऑफ अटर्नी मिळवते. ती पॉवर ऑफ अटर्नी तिला देणं हा पण खरं तर एक मोठा गुन्हा आहे, कारण ती पूर्णपणे बोगस आहे. आता त्या शीतल तेजवाणीच्या पॉवर ऑफ अटर्नीवरती विश्वास ठेवून पुढं व्यवहाराची नोंदणी होते. ती नोंदणी करणारी कंपनी पार्थ पवारांची, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाची आहे आणि मग त्या जमिनीसाठी शासकीय सवलत मिळते. त्या जमिनीसाठी तातडीनं तहसीलदार हे पत्र लिहितात जिल्हाधिकाऱ्यांना. आणि म्हणून या सगळ्यामध्ये एकतर पहिलं काम हे झालं पाहिजे की या चौकशी समितीमधून जिल्हाधिकारी आणि IGR यांना बाहेर करा, कारण त्यांनाच प्रश्न विचारले गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे पार्थ पवारांच्या वरती तातडीनं गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्यांच्या कंपनीच्या वतीनं धमकावण्याचे प्रयत्न काही लोकांनी केलेले आहेत. दुसरीकडं याच कंपनीनं पत्रव्यवहार तहसीलदारांना करून जमिनीवरचा ताबा मागितलेला होता, तो कुठल्या अधिकारामध्ये हे पण त्यांना विचारलं गेलं पाहिजे. आणि पुण्याच्या मध्यवर्ती कोरेगाव पार्कमधली ही जागा आहे, 44 एकरांची, आणि त्या सरकारी जमिनीचा अपहार करण्यामध्ये हे सगळे लोक कसे कसे सामील होते याची क्रोनॉलॉजी मी तुम्हाला सांगितलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्यांनी या संपूर्ण व्यवहाराची सखोल चौकशी व्हावी ही मागणी केलेली आहे. म्हणजे क्रोनॉलॉजी काय सांगते त्याच्या आधारे विजय कुंभारांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे. 30 डिसेंबर 2024ला शीतल तेजवाणी व्याजासह केवळ 11,000 रुपये रक्कम जमीनधारकत्व मूल्य म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केली. यासाठी कुठलाही शासन आदेश, तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांचा अधिकृत निर्णय नव्हता, तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी पैसे स्वीकारणं हे अत्यंत गंभीर बेकायदेशीर कृत्य आहे आणि त्यामुळं हा व्यवहार पूर्णपणे संगनमताने झाला असून महसूल कार्यालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये संमती दिल्याचं दिसतं, हा त्यांचा गंभीर आरोप आहे. आणि 20 मेला जो व्यवहार झाला त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत की स्टॅम्प ड्युटीचा उल्लेख नाही आहे, बाजार मूल्य काय आहे त्या जमिनीचं, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. आणि 26 मेला अमेडिया कंपनी जी आहे ती तहसीलदारांना पत्र लिहून सांगते की जमीन कायदेशीररित्या आम्ही संपादित केलेली आहे आणि BSIनं ती आता रिकामी करावी. 9 जूनला लगेचच तहसीलदार पुढचा आदेश देतात आणि या सगळ्यामध्ये कसं हे संगनमत आहे हे सांगत त्यांनी चौकशीची मागणी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये? खरोखर या प्रकरणातले जे डिटेल्स आहेत ते अतिशय भयानक आहेत आणि चौकशी समिती हा केवळ फार्स ठरू नये यासाठी पहिल्यांदा जिल्हाधिकारी आणि IGRला याच्यातनं बाहेर केलं पाहिजे. मी तर म्हणतोय महसूल विभागाच्या पलीकडे जाऊन एखाद्या निवृत्त न्यायमूर्तींकडनं किंवा एखाद्या माजी पोलीस अधिकाऱ्याकडनं याची तपासणी होणं आवश्यक आहे. नाहीतर अशा पद्धतीनं सरकारी जमिनी लाटण्याचा आत्मविश्वास जो आहे तो आपल्या राजकीय गुंडांना दिवसेंदिवस अधिक येत जाईल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.